घरगुती वापरण्यासाठी एस टी पीचं पाणी दिलं गेलं होतं, त्याच्यामुळे बरेच लोक आजारी पडले. कोणत्याही सोसायटीमध्ये होऊ नये त्याच्यासाठी आम्ही हा मोर्चा काढला आहे.
सो ही जी तळतळ आहे ही सगळी आजाराची तळतळ आहे. आपण एस टी पीचं पाणी पितो आहे, इकडे मरणाच्या दारी आपण आहोत आणि पैसे बनवणारे पैसे बनवतात.
हायकोर्टमध्ये जज म्हणतो, अजमल कसाबला जेव्हा अरेस्ट केले होते त्याला सुद्धा फुकटमध्ये पाणी दिले होते, खायला जेवण दिले होते. आम्ही काय टेररिस्टपेक्षा नीच आहे का? आम्हाला का नाही तुम्ही पाणी देऊ शकत? आम्हाला का स्वतः पाणी ख- खरेदी करावं लागते?
टँकरचं पाणी हे सोल्युशन नाही आहे. आम्ही पी एम सीला रिक्वेस्ट करूया की यावरती तुमचं लवकरात लवकर अटेन्शन यावं.
नऊ ते साडेनऊ लाख आम्ही पाण्याला देतोय दर महिन्याला.
पैसे घेताय, पैसे घेताय.